वैराग नगर पंचायतीच्या सध्या वैराग नगर अ, पथवर जे पथविक्रेते असतात त्यांची काय समितीवर निवड झाली आहे, त्या निवडीबद्दल अशा अफवा उठतात की आमच्या गटाचा ते आमच्या गटाचे वर्चस्व, अशा काय खबरी आहेत त्या, त्याच्याविषयी आपलं काय म्हणणं आहे?
हां, नमस्कार. मी निरंजन मालकांचा एक छोटासा कार्यकर्ता किशोर नंदकुमार सावंत. आज जी काय पथविक्रेता समितीवर वैराग नगर पंचायतच्या पथविक्रेता समितीवर जे काही सहा मेंबर आलेत ते मेंबर माझ्या दोन तीन दिवसात ऐकण्यात असं आलं की की पेपर न्यूज म्हणजे कागदपत्रे असं दाखवलं गेलं की हे सहाचे सहा उमेदवार सोपल गटाचे आहेत म्हणून. मग आम्ही आज भूमकर पॅनलचा किंवा पार्टीचे आम्ही माणसं आहेत, आम्ही आज विचार केला, आज सहाचे सहा मेंबर जे झालेत हे बिनविरोध निवडून आले. बिनविरोध निवडून आल्यानंतर हे एक सर्वसामान्य जेवण पोटासाठी आपला आपला उद्योग करून खाणारे एक सहा उमेदवार आहेत ते, तर ह्यांना वैरागच्या काही नेत्यांनी किंवा सोपल पार्टीच्या प्रमुखांनी त्यांना वळण असं देण्यात आलं की हे उमेदवार आमच्या पॅनल आमच्या मार्फत उभा राहून हे निवडून आले. तर आज बघितलं तर त्या उमेदवारांना विचारलं तर असं काही नव्हतं त्यात, की असे आणि न्यूजला पण असं आलंय की समजले की वाचण्यात आलं की निंबळकर आणि भूमकर भूमकर यांना विरोध करून पॅनल सहा उमेदवार निवडून आले. तर आज सोपल साहेबांचं काय वैरागमध्ये काही नसताना असं जर खोट्या बातम्या किंवा खोट्या अफवा पसरवण्याचं काम वैरागच्या घाण राजकारण व्हायला लागलंय, वैरागच्या सोपल पार्टीकडून घाण राजकारण व्हायला लागलंय, तर याला कुठंतरी बंधन आलं पाहिजे. म्हणून आज वैराग नगरपंचायतमध्ये आज सगळ्यांचे सत्कार करून एक सहानुभूती मिळावी म्हणून हा उलगडा करण्यात आला आणि याला प्रतिक्रिया जनतेची राहील आणि तो उमेदवार तर जनतेत नाहीत. आणि राहिला विषय हा, तर हे सोपल गटाचे सोपल गटाचे म्हणण्यात असं येतंय की आमचा पॅनल आहे आणि बिनविरोध निवडून आलेले आहेत, तर विकलांग व अनुसूचित जमाती महिला वैरागमध्ये जे भाड्याचं सुद्धा नाही नगरपंचायतच्या जागेत राहतात ती माणसं सोपल साहेबांचं राजकारण घाण करायला लागले. असा परिणाम साहेबांना पण पडेल, याचा साहेबांनी पण विचार करावा. आज त्यांना दोन जागा मिळाल्या नाहीत, कुठल्या त्या सहा पॅनलमध्ये आठ जागा आहेत, आठचा पॅनल आहे, तर सहा यांना भेटले, ती पण सर्वसामान्य आहेत, त्यांना नाव दिलं असं दोन जागा भेटल्या नाही तर असं घाण प्रकारचं राजकारण सोपल साहेबांना कधी ना कधी किंबहुना ह्याचा अभाव भासेल. एवढं बोलतो नाही, दोन शब्द संपवतो.